Rahaupdatenews.
जळगावच्या नशिराबाद नगर परिषदेतील स्वच्छता कर्मचाऱ्यांना कामगार आयुक्तांच्या निर्णयानुसार किमान वेतन मिळत नसल्याने गेल्या 2 दिवसांपासून कर्मचारी बेमुदत संप पुकारला आहे. कामगार आयुक्त दर 6 महिन्याला किमान वेतन दर जाहीर करतात. परिमंडळामध्ये एक नशिराबादची ही नगर परिषद आहे. यामध्ये प्रत्येक कर्मचाऱ्यांना 21,700 रुपये वेतन मिळायला पाहिजे, मात्र तसे न होता तुटपुंजी पगार मिळत आहे. तसेच कर्मचाऱ्यांना शासकीय सुट्टी जाहीर करावी, किमान कर्मचाऱ्यांच्या परिवाराला पुरेल इतके वेतन दिले पाहिजे, अशा विविध मागण्यांसाठी नशिराबाद नगर परिषदेचे कर्मचाऱ्यांनी हातात झाडू घेऊन बेमुदत संपाचा पवित्रा उगारला आहे. यापुढेही आमची मागणी मान्य न झाल्यास आम्ही मतदान करणार नसल्याची भूमिकाही कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल, चाळीसगाव.
कर्मचारी मिळून नगर परिषदेच्या समोर या ठिकाणी उपोषणाला बसले, बेमुदत संप या ठिकाणी सुरू आहे. काय मागणी काय आहे तुमची?
साहब, नसीराबाद के कर्मचारियों का पगार किमान वेतन अनुसार जो नियम है उससे उनका पगार होना चाहिए और जो उनकी मांगे है वो उतनी पूरी होनी चाहिए. बस इतनी हाथ जोड़ के आप लोगों से विनंती.
क्या नाम आपका?
नितीन चरण बेंडवाल, शहर अध्यक्ष.
तुम्ही या ठिकाणी बेमुदत संप सुरू केलेला आहे, काय मागणी आहे?
आमची सफाई कर्मचाऱ्याची मागणी आहे की त्यांची पगारवाढ होण्यासाठी, कारण की किमान वेतनाप्रमाणे कामगार आयुक्ताच्या पत्रानुसार दर 6 महिन्याला कामगार आयुक्त आपला किमान वेतन दर जाहीर करतो. महाराष्ट्र राज्य शासनाच्या कामगार आयुक्ताने यांना परिमंडल 1मध्ये नगर परिषद 28,000पेक्षा जास्त लोकसंख्या असलेली नगर परिषद आहे, त्या ठिकाणी परिमंडल 1मध्ये आल्यानंतर त्याला यांना किमान वेतनाप्रमाणे 21,700 रुपये पगार मिनिमम मिळणं हा अत्यावश्यक आहे. हा शासनाचा राजपत्रानुसार आहे. आमची एवढीच एक मागणी आहे की यांची पगारवाढ व्हावी, यांना शासकीय सुट्ट्या व शासकीय लाभ मिळावा. समावेशन झालेले सगळे कर्मचाऱ्यांचं समावेशन झालं, परंतु ज्याच्या आधारावर नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत व साधारणतः शहरची स्वच्छता होते त्या सफाई कर्मचाऱ्यांना समावेशनमध्ये दवडण्यात आलेले आहे. परंतु चला ठीक आहे की समावेशन प्रक्रिया ही उशिरा होते, तरी यांचा निर्वाह होण्यासाठी यांचा तेवढा पगार तरी द्यायला पाहिजे, एवढी शासनाला व नगरपरिषद मुख्याधिकारी राजेंद्र सोनवणे साहेबांना आम्ही माननीय मुख्याधिकारी राजेंद्र सोनवणे साहेबांना आम्ही मागणी करतो की आमची मागणीकडे त्यांनी लक्ष द्यावे व माननीय पालकमंत्री साहेब व आमच्या जळगाव जिल्ह्यातले जे बी वरिष्ठ अधिकारी असतील त्यांच्याकडेही मागणी करतो की यांची पगाराकडे लक्ष देऊन यांचा निर्वाह करण्यात यावा.
भूमिका काय राहणार तुमची?
आमची पुढची भूमिका अशी राहणार की आज 3 वाजेनंतर निवडणूक आयोग जर आचारसंहिता लागू करतील तर आम्हाला संपाचा संविधानाच्या आधारानुसार आम्हाला संपाचा अधिकार राहणार नाही आहे. परंतु आम्ही परत हा संप तात्पुरता स्थगिती करून पुढं याच्यापेक्षा मोठी भूमिकेत जाऊ आणि आमच्या जेवढे कर्मचारी आहे तेवढे सर्व कर्मचारी आमच्याकडे येणारा जो बी प्रतिनिधित्व असेल त्याला आम्ही एकच मागणी करू की पहिले आमची पगार वाढ का, त्यानंतर आम्हाला वोटिंग बूथवर घेऊन जा तुम्ही वोटिंग करण्यासाठी. जय भीम, जय वाल्मिकी.
काय नाव तुमचं? नाव आणि पद सांगा.
मी अखिल भारतीय सफाई कामगार संघटना महाराष्ट्र प्रदेश सहसचिव संतोष बाबू थामेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.